भोकरदन तालुक्यातील अनवा पाडा ग्रामपंचायतीच्या पाईपलाईनमधून पाणी शेतकऱ्यांना पैशाच्या मोबदल्यात विकले जात असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे गावात मोठ्या प्रमाणात नाराजी निर्माण झाली असून ग्रामस्थांनी या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ग्रामपंचायतीच्या पिण्याच्या पाण्यासाठी असलेल्या मुख्य पाईपलाईनमधून काही लोक पाणी मोटर लावून शेतकऱ्यांना हरभरा पेरलेल्या शेतामध्ये गावात येणाऱ्या पाईपलाईनमधून पाणी विकले जात आहे, असे निदर्शनात आले. पाण्याची कमतरता असताना होत असलेली ही बेकायदेशीर विक्री ही ग्रामपंचायतीच्या नियमांचे उल्लंघन असल्याचे स्पष्ट होत आहे. गावातील नागरिकांनी या प्रकारामुळे पाण्याचा तुटवडा वाढत असल्याचा आरोप केला आहे. ग्रामपंचायतीचे पाणी जनतेसाठी आहे, तेच पाणी खासगी विक्रीसाठी वापरले जात असल्याने सामान्य नागरिकांना पाण्यासाठी तडजोड करावी लागत आहे, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
ओके, बोलो दादा, तुम्हाला नाव?
अनिल संभेराव बोलतो. आणि काय झालं, सकाळी करीम भाईनं मला फोन केला आणि सांगितलं, तात्या पाणी येत नाही नळाला, 8 दिवस झाले आपल्याला आणि 8 दिवसानंतर पाणी येत नाही. ते सांगता म्हणजे लाईन नाही, पाणी नाही, अमकं डमकं. आणि त्यांना मला बोललं, इथं दाखवलं आहे ते पाणी. आम्ही येऊन पाहिलं सगळं, पंचायत कमिटीला बोललो, मी 4-5 लोकांना फोन केले, त्याने आम्हाला माहीत नाही म्हणे की बा पाणी कोणाला विकलं काय ऐकलं हे माहीत नाही म्हणे. मी 4-5 सदस्य, आमचे देवसिंग बाबा आहे, सुरेश हे आपला लास आहे, त्यांना फोन केला, त्यांना आम्हाला माहीत नाही म्हणे काय चाललं तर ग्रामपंचायतचं.
तुम्ही सदस्याची चर्चा करून घेतली का?
आणि नाही, त्यांना चर्चा नाही, आम्ही चर्चा केली सदस्य, माझ्या संग सदस्य आहे बाबा इकडे एक मिनिट.
त्यांचं काय बोलणं आहे मग सदस्याचं?
बाबा म्हणे मला माहीत नाही म्हणे, बाबाच ते सांग नाही मला माहीतच नाही म्हणे बा पाणी दिलं ऐकलं आणि ग्रामसेवक मॅडमने पावती फाडली असं सांगू लागले होते आम्हाला.
मग ते तर म्हणे आम्ही सदस्याशी बोलून.
आता ग्रामसेवक मॅडमला आम्ही उद्या विचारू की बा तुम्ही पावती फाडलेली आहे तर आम्हाला विचार पाहिजे, गावात पाणी नाही आहे, 4-5 गल्ल्याला पाणी नाही आहे, 8 दिवस झाले, ते लोक तक्रार करू लागले गावातले पाड्यावरचे. करीम भाई सांग नाही आम्हाला.
दादा, तुमचं नाव?
देवसिंग फुलसिंग सदस्य.
तुम्ही कोण? ग्रामपंचायत सदस्य. हे तुम्हाला माहीत होतं की शेतासाठी पाणी विकलेलं आहे?
नाही नाही, मला काहीच मालूम नाही मला. आता अनिल दादाने फोन केला तेव्हा मला चालू आहे, आता चालू पाहिलं आम्ही इथं.
मग आता त्यांचं म्हणणं आहे की बाबा पूर्ण सदस्याचं सह्या सर्वांनी सांगितलं का हे पाणी आपण विकणार आहे, त्यांचं असं बोलणं आहे.
नाही, आम्हाला विचारलंच नाही तर आम्ही स्पष्ट सांगू राहिलो ना की आम्हाला काहीच मालूम नाही आहे. आता मालूम झालं म्हणून आलो आम्ही इथं.
याचं काही ठराव गिराव काही घेतलेलं नाही का?
काहीच नाही, ठराव नाही, ठुराव नाही, काहीच नाही.
मग हे वरच्या वर समजा कर्मचारीचं काम आहे का सर्व?
हां, वरच्या वर चालू. नाही, आमचं काही हे नाही त्याच्यात, त्याने दोन दोघं तिघांनीच करेल, उपसरपंच आणि सरपंचानेच करेल ती सुद्धा.
दोघांना करेल आहे का?
हां हां, आमचा संबंधच नाही, आम्हाला आता मालूम झालं ते.
तुमचं काही संबंध नाही त्याच्यात? ओके. तुमचं नाव सांगा.
शेख करीम, अनवापाड़ा.
काय समस्या काय आहे तुमच्या?
समस्या ये है कि हमको 8 दिन से पानी नहीं आया था हमारे नल को, और जो है तो हम आगे गुपचुप से इधर खेत में जब इधर जानवर लेके आए तो हमारे को इधर पाइपलाइन दिखी, और वो नल छोड़ने वाले का बोलना ऐसा था कि भाई तुम्हारी पाइपलाइन का वाल जो है तो फुटा हुआ है, हम और लाइन जो है तो बार बार जा रही, और लाइन 8:45 बजे से तो 3 बजे तक के लाइन का यहाँ जाने का कोई शॉर्टेज नहीं है, लाइन पूरी 8 घंटे 7 घंटे रहती।
हां.
और हमने जब इधर आके देखे तो मतलब ये ग्राम पंचायत की जो पाइपलाइन है तो वो बावर दूसरे बावर में पानी जा रहा और हमने ऊपर आके देखे तो इधर चने को जो है तो पानी भरना चालू है.
ये काय में से जा रहा पानी?
ये ग्राम पंचायत की पाइपलाइन में से.
कहाँ से है पाइपलाइन?
ये पाइपलाइन हमारे कंबलदरे में बावड़ी खोदी हुई ग्राम पंचायत की.
वहाँ से पानी कहाँ तक जाता?
ये हमारे अनवी की ग्राम पंचायत की बावड़ी है अपने पंचायत के पीछे, वहाँ पे पानी गिरता और हमको जो है तो पानी मिलता और 8 दिन से हमारी गली को पानी नहीं है, इस वास्ते हम आज यहाँ आए.
इसका कारण क्या है, पानी नहीं आने का कारण?
ये कारण क्या, अब ये जो हमारे जो पदम भैया उनके हाथ में दे हुए तो वो हमने उनको कुछ बोले तो वो दो तीन बातें जरा सिल्लक बोल के जो है तो हमारे को ये करते, लाइन फुट लाइन जा रही है और जो है तो वाल टूटा हुआ है, ऐसा बोल बोल के हमको धमका धमका के जो है तो ये कर देते.
न अभी पानी इन्होंने बेचे है क्या, ये इनके भाईचारे से
राजा ने लिया ना, राजा ने तो आजकल
और उनके
दिए जैसा?
लगा रखे
नहीं, उनका बोलना ऐसा है, हमने उनके मेंबर को फोन लगाया तो वो बोलते कि भाई 3000 रुपये पावती फाड़ी हुई पंचायत की, एक बोलता 4200 रुपये फाड़ी हुई है, ऐसा बोल के उन्होंने जो है तो बोले हमने ग्राम पंचायत का निर्णय ऐसा लिया कि भाई पानी बेचे बोल के.
हवाई रखे हुए गौबल में। तो नौजल कितने थे पूरे?
ये कमेटी ने पानी बेचे जैसा, ऐसा आपका बोलना है?
हाँ, 11 जनों के. हाँ, हमारा बोलना नहीं है, उनका बोलना ऐसा है.
चार। तो ये देसी नौजल, बाकी और नौजल दिखे नहीं, दो काय से हो?
नहीं तो जैसा आपको उन्होंने बोले ना कि भाई ये ग्राम पंचायत की बॉडी ने।
हाँ, कि 11 जनों को बोल के दी हुई पावती, बरोबर.
एक नौजल पूरे अपने मैंने निकाला ना कल उस दिन।